मुरबाडमध्ये संततधार पावसाने घेतले दोन बळी, मासेमारीसाठी गेले आणि जीवाला मुकले. सर्वत्र संततधार पावसाने गेल्या सात ते आठ दिवसांपासून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले असतानाच आज या मुसळधार पावसाने दोन तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सर्वत्र पावसाने हाहाकार माजवला आहे. मुरबाड तालुक्यातील काही तरुण अशा पावसाच्या पुराच्या पाण्यात मासेमारीसाठी बारवी धरण परिसरात गेले असताना त्यातील डोंगरन्हावे गावातील गणेश केने नामक तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेला असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली असून केनेसोबतच मुरबाड शास्त्रीनगर दुधाळेपाडा येथील ज्ञानेश्वर गोंधळी हा तरुण सुद्धा याच पुराच्या पाण्यात वाहून गेला असल्याची माहिती सिद्धेश्वर वार्ता न्यूजला मिळाली असून मुरबाड पोलिसांसह तरुणांच्या नातेवाईकांच्या वतीने सर्वत्र ठिकाणी शोध सुरू आहे. संततधार पावसामुळे तपास कार्यात अडथळे निर्माण होत असल्याची माहिती मिळाली आहे. मुरबाडमधील सर्व नद्या पूर्णतः वाहून जात असल्याने संबंधित विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. मुरबाडवरून मंगल डोंगरेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, मुरबाड, ठाणे.